फायनली आम्ही चाललो यांच्या मामाच्या घरी आदू आणि शियाला घेऊन. निमगावचं दर्शन पण घ्यायचंय. माग आदू बसलाय. हे बघा आमचे शेठ. आणि इकडे आमच्या आदूची चाललीत मस्ती. आई संग काहीतरी बोलतोय. आणि शिव तर लय खुश आहे आमची बाहेर फिरायला मिळणार म्हणून. एकदम टाकाटक नटून टटून चालली.
आम्ही पप्पाला चाललाय ना मग.
बाहेर बघतीत काय काय बी दिसतंय. हॅलो कर बाई. हाताकडा.
आदू करते.
पी दे. इकडे बघा आदू कसा मस्ती करतोय. तर जाता जाता ना आम्ही ताईंना घेऊन जाणार आहे. त्यांना घेऊनच आम्ही निमगावला आणि यांच्या मामाच्या घरी जाणार आहे. तर जाताना लेस ट्रॅफिक लागले बघा. आता विदू आला आता. इकडे ताई आहेत. आईंना आहे ना काहीतरी सामान घ्यायचंय रेटोडीला द्यायला मामाच्या इकडे यांच्या. तर तेच सामान आता हे भरता ते. इकडे विदून आणि आज शिवची मज्जा चालली. लग्नासाठी काही साड्या वगैरे लागतील त्यांना, तर त्याच पॅकिंग करून घेतल्या. तर आता सगळं सामान भरून झालंय. आता आम्ही निघालो निमगावच्या रस्त्याने. आळंदीपासून निमगाव काही जास्त लांब नाहीये. तर आता आम्ही पोहोचलो निमगाव मध्ये.
आम्ही गाडीत बसतो, आम्हाला गाडी.
तर आता ताईन हे ना ऊसाचा रस घ्यायला थांबलेत. आता लय ऊन लागतंय, त्याच्यामुळे आता म्हणलं जराशी ऊसाचा रसच प्यावा, म्हणजे जरा थंडावा निर्माण होईल. मला जास्त ऊसाचा रस आवडतो, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस इकडे आलो ना की ऊसाचा रस पितोच. आदूला द्याव. हा पाप अर्ध्या दोन ग्लासामध्ये द्यायला पाहिजे त्यांना, ते सगळं सांडवते ना अंगावर.
नाही पेणार ती.
पी अहो सांड म्हणलं ना, थोडा छोटा ग्लास द्यायला लागेल डबल. साडी सगळी खराब.
हो, बिना बर्फाचे आहे ना.
त्या पोरांना द्या.
हा, तुम्हाला हे, हा भरून घ्या.
हा हा घेते.
थांब नको, जोर नको, नको.
ऊसाचा रस पिऊन झालता. मग आता आम्ही निघालो दर्शनासाठी. उन्हाचा पारा पण खूप होता, त्यामुळे दम लागत होता. शिवाय पोरं पण होती बरं का कडेवर, आणि रविवारमुळे गर्दी पण होती. आई आणि आम्ही तरी भंडारा घेतोय. किती घेतला आई? तू म्हणत
तू आई आई मामीच्या मांडीवर.
इकडे माग लागलाय ना कडव म्हणतोय विकत.
तर याला घे.
इकडे चल, मी घेते तुला. चल, मी घेते.
मामीच्या मांडीवर.
हा, आता मी घेते विदूला कडावरती. आता कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? खंडोबाच्या मंदिरात. चला.
किती दुकान घेतलं? हे, हे, हे.
मला कोण?
आता चाललोय मंदिरात. तळी भंडार घेतलाय आईंनी. तिकडे आदू आणि सिया आत्याच्या कडेवरती आहे, पप्पांच्या कडेवरती आहे. फायनली नंबरला लागलोय.
बाळा खाली उतर.
आता आम्ही चाललो यांच्या मामाच्या घरी, म्हणजेच आमच्या आईंच्या माहेरी. इकडे बघा, सगळी प्रसाद खात्यात.
थांब जरा, हे काढू दे.
सगळ्यांची देवावरून आल्यामुळे सगळ्यांचे कपाळ पिवळी पिवळी झाल्यात भंडाऱ्याने.
काय ग त्यांना त्यांना फक्त या?
आदूला तर लावायचंच विसरलो आम्ही. आदू कसं राहिला लावायचा?
तो कपाळाला जरा.
पुसला त्याने.
पी दे चल सगळ्यांना, पी दे, फ्लँकीस दे.
रस्ता का नाही? याला आवडत ना.
भारी वळणा वळणाचा रस्ता आहे.
तर मग तू घाल.
शांत असला असा रस्ता असला की किती भारी वाटतं नाही का?
बाकी
झोप आली ना बाबू?
नको गरम पोरांचं नको, पोरांचं गरम ए, ते नको.
झोप आली ना? नाही झोप आली तुम्हाला?
अगं ते आजच दुसरं नुसतं पाणी पाणी.
आलो आता मामाच्या घरी.
नको बाबा, तू घरी जाऊन पी बाबा. हे सांडा ते जात ना तर. बाहेर नाही कुठं. मला वाटलं गावाला गेली का.
काय आणलं रे? तू करतो काय करतो का तू?
आदू लागला स्वयंपाक करायला.
होय, मग तर काय काळजीच नाही मम्मीला है ना?
मासवड्या आम्हाला इकडंच आहे आल्यावर खायला भेटत, तिकडं काय कोण मासवड्या करते.
काय मला यायचं यायचं म्हणता.
वाट बघून कंटाळलो, म्हणलं आता दीदीचं लग्न झाल्याशिवाय नाही येणार आई. <laughs> आता आई गुतली.
आता ते मग कसं यायचं येणं जाणं मग सोपं नाही तर काय करतं बाई पाणी फुटून घेते फुटून.
थांब, आधी औषध औषध घेऊन जा ना. ते तिकडे लय लांब आहे, मग एवढं.
त्यांना घे आधी. झोपले नाही ते. हाय माय.
आंबा आंबा
ओ त्याला पण आलेला आहे ना, काल आलेला आहे.
कोण कधी?
म्हणलं मग तो जाईन, तो नाशिकला गेला असेल त्याला घेऊन.
अरे अरे,
पेपर तिचा ना.
तिकडं का?
संचिता.
हा, नाशिकला.
मग तो असा अवतार तुकाड माव फोटो कसले
पारंपरिक पद्धतीची भाकरी.
पोरा ती माग बघून पहिले आरडली नथ काढून ठेवली गाय गाय म्हणलं आता हे आणखीन यायची नाही जवळ.
आता आम्ही काहीच काम एक पट दोपट.
जेव्हा काम निवांत होईन तेव्हा या एखाद्या दिवशी दिदीला आणि तुम्ही सगळेच.
आम्ही कांदे काढायचे.
ते मामी कायची ते आता दुसरंच कोणी यायला लागन का मामी?
मग काय जा मामीने काय पुरीच्या लग्नाला नाही जावं मग कोणाच्या लग्नाला?
ती दुसरी मामी उभी राहील.
तुम्ही पण या मामी, सगळेच या.
थोडं जाड जाड धर ना.
जाड जाड धरू का?
हा.
तुला कोणती खायची?
तुटत नाही.
आता आहे ना जेवण आवरून झालंय, तर आता आम्हाला पर जायला 7 वाजलेत. जाता जाता आम्ही ताईंना सोडलं आणि आता आम्ही घरी निघालोय.